तर हे पूर्ण तयारी याच्यासाठी आहे, कारण की आमचे अमोल भाऊ येणार आहे आज, म्हणून रुपताई चांगली दिसली पाहिजे म्हणून मेहंदी लावत आहे.
काय चालू राहिली?
मम्मी पण मजाक करून राहिली. भैया तू ब्लश केला?
हो.
मी नाही केला ब्लश. आमच्या भैयानं सकाळीच उठून ब्रश केला आणि मी गदा आहो, मी ब्रशच नाही केला आहे ना. पप्पा गदले आहे, पप्पानं बदस ब्लशच नाही केला. भैया छायना आहे, ब्लश केला आहे.
मम्मी मम्मी कसं?
मम्मी गदली आहे. दीदी चल तिथं काय केलं पाहिजे का आपण? चल बोल. तर सकाळी सकाळी ऊन खायला आलो आम्ही इथं सोलर पॅनलच्या खाली उभा मस्त, थोडीशी सावली आहे इथं. आणि आता आमचा भैया गेला तिथं, कारण इथं आमची रुपाली दीदी आता मेहंदी लावत आहे डोक्याला आणि आमचा दिदू बाळ बाजीवर बसा लागला.
काय चालू राहिली?
मम्मी टाय तलून लायली.
मेहंदी लावू राहिली. हम्म.
आमच्या भैयाच्या वकिल्या चालू झालेल्या आहे.
वकील बनतं का रे तू?
नाही नाही, I S officer आहे ना रे भैया.
काय बनतं बाई तू?
ब्रश न लावायचं समोर ब्रश नाही का आपल्या इथं?
प्रश्न लागतोय, लावतोय.
मेहंदी लावा लागली आमची रुपाली दीदी. तर हे पूर्ण तयारी याच्यासाठी आहे, कारण की आमचे अमोल भाऊ येणार आहे आज, म्हणून रुपताई चांगली दिसली पाहिजे म्हणून मेहंदी लावत आहे.
ते कशी दिसली तरी चालते.
<laughs> कशी दिसली तरी चालते का, पण अजून चांगली दिसली तर अजून चांगली दिसते वा, म्हणून आमची रुपताई मेहंदी लावा लागली. स्पेशल मेहंदीवाली बोलावली आम्ही मेहंदी लावाली. कोणाला जर संपर्क साधायचा असेल अशी गटागट मेहंदी लावायची डोक्याले तर समीक्षा दुर्गेले संपर्क साध.
हाताला, डोक्याला मेकअपचे हे घेत असते ठेके.
हा काय ठेके मेकअपचे ठेके घेते म्हणते.
कोणाला मेकअपचा ठेका घ्यायचा असेल तर सांगा.
ठेकेदाराची पोरगी होय म्हणून ठेके घेते मेहंदीचे. लय झाली आता. दिदू तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? अले शांतवलं.
त्या कानापाशी केस लय पिकते.
हे आमची दिदू बाळ ॲटिट्यूड क्वीन आहे. मला ॲटिट्यूड भरून राहते तिच्यात.
पाहिजे मग भावड्या गिवड्या करायच्या असल्या कोणाला,
<laughs> भवड्या काढून टाकशील तू तर त्या मेहंदीनं.
ते तोंडाला वगैरे ते करते वॉश वगैरे ते करायचं असेल.
हम्म प्लास्टर काय करून देतं प्लास्टर वगैरे.
हा, आणखीन ते केसाला मेंढरासारखे करत असते ना, ते पण करून देतो.
उदय केलाय.
कोरले कोरले केस
नाही मेंढरासारखे.
<laughs> दिदू दिद दिदूचे करून द्या आपल्या केस मेंढरासारखे समूह.
पाहिजे कोणाला ठेका वगैरे मेकअपचा. हो का, तुझ्या करून देऊ का?
इथे बी चालू, इथे बी चालू.
इथे बी सांडवलं, इथे बी सांडवलं.
तू काही इथे लक्ष द्यायला का काय खाली?
दिदू हे बघ कलाकार, हे बघ किती सांडवलं. एक दोन तीन चार पाच थेंबाची मेहंदी वाया गेली
नाही तू धर बरं तुझ्या मांडीवर टोपली.
धरतं का?
दिदू.
बाजीवरच ठेव ना.
लेकरं येऊन बसले.
तू लावतो का? मी उठू का इथून? हो ग, थांब रे. ए, मधात नको येऊ रे, थांब रे.
भैया तुला लावायची का डोक्याला मेहंदी?
भैया थांब.
नाही.
लावून घे ना.
अरे थांब ना, सांगते ना.
पडशील भैया मागच्या मांग, इकडे उतर खाली.
घे रे त्याले.
मम्मी टोपी खाते.
टोपी घालत ना घाल. पुऱ्या केसाला पुरते का हो? तिथंच कुचवा लागली इकडले बाकीचे.
नाही ना मग पांढरे जास्त.
हम्म व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्याला माहीत झालं आता रुपताईचे केस पिकले म्हणून.
माथ्यावरच आता. थांब ना रे, थांब ना.
आता
अरे तुझ्या केसाला लावून देऊ का सांग? मग हो तिकडे उठ.
हिनंच सांगितलं, मी आता काहीच म्हणलं नाही, मी तर शायनिंगसाठी म्हणत होतो.
अरे उठ ना रे.
<laughs> हिनं पांढरेच म्हणून दिले.
काही बरं पडत नाही.
पाव हे.
ए भैया हे समूह किती जाऊन घेतलं तो आपण खरोखरच ना.
अहो मा गेली.
इथून एवढेच आहे, इथून एवढे बघतो तर पांढरे झाले.
हे बघ किती जखम घेतली, एवढी जाऊन घेतलं हिनं.
राग आला होता मला.
हम्म शिवत्या.
जाळून घेतलं.
हम्म तिच्या हाताला पाय ना.
वा वा.
अरे थांब ना रे.
काय रे? ए उतर भैया, उतर उतर मग इकडे. बम्मा
इथं
भैया कुठे चालला तू? दीदी भैया पाय कुठे चालला? मुद्दाहून यायला लागला वा, मुद्दाहून यायला लागला, मुद्दाहून यायला लागले. दसकट कसं चालते.
असं टाकून ते त्याच्यावर.
हे भाई याची बहीण त्याच्यापेक्षा भारी आटम. ए खाली नाही जाऊ दे, तू पडते खाली. अरे कोण आलं, कोण आलं, कोण आलं? अबे कोणीच नाही आलं. एवढं भ्या लागते का? एवढं भित्र आहे, भित्री बागूबाई. इकडे तिथं चाल, इकडे पडते तिथं. दिदे इकडे मा पडते तिथं. चल खाली चालली का तू?
नाही. हा.
आरामशीर जाय मग.
मी पण झाली तर.
भैयाला नेता का खाली?
हा.
जा मग आरामशीर प आरामशीर जा, हात नका पकडू एकमेकाचा. बरं पकडा हात, जाय रे भैया.
पाणी पाणी
काय पाणी?
पाणी पाहिजे.
चल पाणी पी. तर आता आमच्या भैयाला लागली तहान, तर आता चाललो भैयाला घेऊन खाली, कारण भैयाला आता पाणी प्यायचं आहे म्हणते. आहे ना भैया?
हं.
मला पण मला नाही प्यायला जमत पण पाणी सध्या, मी ब्रश नाही केला ना. आता तू पाणी पिजो, मी ब्रश करतो. ओके ओके का?
हं.
ठीक आहे चाल मग. दीदी तर गेली पण खाली. चाल ना मग आता, चाल.
हं. चालू.
मेहंदी लावून झाली आता. हे बघ खाली आली गँगवार मेहंदीवाली बाई.
Bye bye.
Bye bye मेहंदीवाली बाई. दोन शब्द बोलणार आहे.
त्यांना कोणाला मेकअपचा ठेका वगैरे घ्यायचा असेल त्यानं या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच दोन बोकडे एक पाठ.
अरे नंबर सांगत असते काय? अरे हो का, दोन बोकडी एक पाट.
<laughs> या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
हम्म दोन बोकडी एक पाटवर नंबर दिला हिनं. किती विशाल पोरगी आहे, पहा करून कॉन्टॅक्ट करायला आता.
आणि आमची आजी बघा इथं कशी बसली ऊन खात. हिची जागा होय, अख्खी जागा अडवून ठेवते. चहा पिला? चहा पिला का चहा? तिला ऐकू येत नाही, लय बैरी झाली. जेवली का?
भूक लागली बाबा.
मग चाल ना जेवायले. पण स्वयंपाक पोळ्या व्हायच्या आहे, भाजी झालेली आहे, पोळ्या व्हायच्या आहे पोळ्या.
काय केलं? स्वयंपाक झाला?
ते झाल्याबरोबर आवाज देते.
काय रात्रीचे भजे खाल्ले नाही बाबा.
भजे कोणाकडे दिले तुले?
मासाची का देतो
हो का, मजा झाली तुझी आली बटे. भजे खाल्ले म्हणते हिनं.
नाही तर आणले.
हम्म. थंडी लागत आहे का? थंडी लागते?
काही नाही बाबू, हिवट नाही लागते.
हिव लागणार आहे हिवाळ्यात, हिव नाही लागणार तर काय लागणार तुला? कमाल झाली बा तुझी बिन. हिवाळ्यात हिव नाही लागणार तर काय?
दम असं
हा तू ब्लँकेट अंगावर घेतो ना, तोंडावर अशी ब्लँकेट घेतो.
आता काय करा, कुठं जा, कोळे कोळे दवाखान्यात.
आता काहीच नाही, तुला एकच ऑप्शन आहे, तुला रनिंगले जावं लागते. <laughs> तुला रनिंगले जावं लागते.
हा कुठं
छातीत दम दाटला तू आल्या.
काय
आजी म्हणते थंडी झाली काय करावं, म्हणजे दमच भरून येते. म्हणलं रनिंगले जा, छातीत दम टाकला दाटला तर. तब्येत हल्ली हिची पुरी. आता किती वर्षाची झाली तू?
नाव आहे काय होतं?
हो तुया फोटो होईन बा, चांगली बसत जाय, चांगली आली पाहिजे. तुया फोटो होईन ते. पाय पाय अशी दिसतो तू आता, अशी दिसतो तू, पांढरे केस, काळी काळी,
काय आता मत
मग काही शुजी नाही दिसत आता तू.
नाही का झाला
मी तरी बाय इडगाईला असून त्यापेक्षा चांगला दिसा लागलो.
याला किती आहे बाबू, झोप नाही लागत रे, झोपत नाही लागत.
मग लागतच नसते ना आता. मग म्हातार पण भारी राहते ना.
लट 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 पोट पोटते. आता आता असं खायला बसतो, खायला मला झोकत नाही ना आता.
हम्म. तुले डॉक्टर म्हणे मीठ खाऊ नको म्हणे, तू मीठ खातच का? आता हिच्या किडण्यावर जराशी सुजन आहे. डॉक्टरनं सांगितलं मीठ न खाले. सर्वात पहिले मॅडम मीठ विचारते, मीठ भाजीत खायच्या आधी एक घास पोळीसोबत पहिले मीठ टाकते टरकन.
मेलं तर पुरते, म्हणून म्हणतो मेलं तर पुरलं, देव काहून येत नाही. खटाय
प्रत्येक म्हातारे माणसं कटायते.
कुठे जायचं चालतं.
हे माझ्या आईची आई होय, तिच्या पोराच्या घरी राहत नाही, इथं राहते. कोण कुठं
हे लावलं म्हणजे देत नाही, म्हणजे आपल्या घरी लावलं.
लावलं ना मग सौर पॅनलची गोष्ट करायला लागली. हे सौर पॅनल ना लाईनीचं लावलं ना मग ते ते ना लेखानं ऑनलाईन केलं नाही का काय, तर ते ते बिल या महिन्याचं बिल दिलं लेखायनं
हा हो, मग मला त्याच्यावर कसं बिल होत वाटते बा, चारशे सत्तर का चार हजारचं
सातशे तीस रुपये बिल आलं सौर पॅनल लावून बिन.
वीस म्या वाचलो कशावर. चारशे सत्तर आहे वाटते.
ते बिन बिल जायला नाही, आम्ही एकोणसाठ युनिटच जायलं होतं आणि त्यानं सत्याऐंशी युनिट दिलं पुऱ्या महिन्याचं टाकून.
कमी आलं का मग आता खरंच महिन्यात
सौर पॅनलचं त्यानं अटॅचच नाही केलं त्याले, का फायदा लावून?
तर
असे धांगडे करते सौर महावितरणवाले, बरोबर कामं नाही करत लेकायचे.
तिथं टाकली त्याला तिथं बाहेर
जाऊ द्या मग, आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.
घरोघरी वाटलं ते.
व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. Bye bye.